कोण म्हणते देत नाही? आमच्या हक्काचं कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
लोकशाही मार्गाने आंदोलनाचा, उपोषणासारख्या आंदोलनाचा मार्ग अवलंबलेला आहे. आता त्याला आज पाचवा दिवस झालेला आहे, परंतु आपलं प्रशासन आजपर्यंत त्याची कुठलीही दखल घेत नाही. त्यामुळं त्यांची दखल घ्यावा आणि ज्या जरांगे पाटील यांनी आपल्या शासनाकडे मागण्या मांडलेल्या आहेत किंवा लावून धरलेल्या आहेत त्या मागण्यांची दखल घेऊन ते मागण्या मान्य कराव्यात. यासाठी आज आम्ही सर्व मराठा समाजाचे स- एक सहकारी आपल्याकडं एक आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी आपण हे आलेलो आहोत. आणि हे निवेदनाच्या माध्यमातून आपण सरकारकडे या आमच्या मागण्या मांडाव्यात आणि सरकारने आमच्या या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. नसता आम्हाला लोकशाही मार्गाने याच्याही पुढे जाऊन पुन्हा भविष्य काळात आम्हाला दुसरे अवलंब लोकशाही मार्गाने अवलंब करावा.
पुढे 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 यांना सरकून तिकडे पुढे.
आरक्षण आमच्या हक्काचं.